नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणात आतापर्यंत अनेक नवीन खुलासे झाले आहेत. आरोपीचा दावा आहे की तो हल्ल्यात सामील नव्हता आणि सीसीटीव्ही फुटेजमधील व्यक्ती तो नाही. फॉरेन्सिक तज्ज्ञांनी सुद्धा हल्ल्यात चाकू वापरला नव्हता असा दावा केला आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्यातील चौकशीत रोज नवीन ट्विस्ट येत आहे. आधी आरोपीने आपण सैफवर हल्ला केलाच नसल्याचा दावा केला आहे. सीसीटीव्हीत दिसणारा व्यक्ती वेगळा आहे, तो मी नाहीच असा दावा त्याने केला. त्यानंतर सैफ अली खानच्या घरात जे फिंगरप्रिंट मिळाले त्याच्याशी आरोपीच्या हाताचे ठसे जुळत नसल्याचं समोर आलं आहे. या दोन गोष्टींमुळे पोलीस चक्रावून गेलेले असतानाच आता सैफ अली खानवर चाकूने हल्ला झालाच नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. एका इंग्रजी दैनिकाने फॉरेन्सिक एक्सपर्ट प्राध्यापक दिनेश राव यांच्या हवाल्याने एक मोठा आणि धक्कादायक दावा केला आहे. लीलावती रुग्णालयाच्या मेडिको लीगल रिपोर्टमध्ये ज्या जखमांचा उल्लेख केला आहे त्या चाकू हल्ल्याने झालेल्या जखमांसारख्या नाहीत. त्यांनी असा दावा देखील त्यांनी असा दावा देखील केला की डॉक्टर भार्गवी पाटील यांच्या स्वाक्षरी केलेल्या रिपोर्टमध्ये ज्या जखमांचा उल्लेख केला आहे त्या जखमा फक्त बोथट हत्यारानेच होऊ शकतात, तो चाकू नव्हता. सैफ अली खानच्या पेंट हाऊसमध्ये काम करणाऱ्या स्टाफ नर्सनेही याबाबतची माहिती दिली आहे. हल्लेखोराने त्याच्यासोबत एक छडीसारखी वस्तू आणि पातळ करवतीसारखी वस्तू घेऊन आला होता असं या नर्सचं म्हणणं आहे. दुसरीकडे सैफ अली खानच्या मणक्याजवळ दोन पूर्णांक पाच इंचाचा चाकूचा तुकडा आढळला आहे असा दावा लीलावती रुग्णालयातील डॉक्टरांनी केला आहे. या चाकूचे चित्र सोशल मीडियावर देखील व्हायरल झाले आहेत. तथापि प्रोफेसर दिनेश राव यांच्या या दाव्यावर रुग्णालयाकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.